गेली 3 महिन्यापूर्वी बंगाली कॅम्पमधील एक मनोज अधिकारी नावाचे व्यापारी यांची एक निगरून हत्या झाली होती. त्या हत्येमध्ये एकूण 4 आरोपी होते. त्या 4 आरोपीपैकी 3 आरोपींना या अगोदरच अटक करण्यात आली आहे, ते जेलमध्ये आहेत. आणि त्यातली एक आरोपी महत्त्वाची सीमा दाभाडे ही तेव्हापासून फरार होती. तिने सेशन कोर्टामध्ये अँटिसिपेटरीसाठी प्रयत्न केला होता, तो रिजेक्ट झाला होता. त्यानंतर मान्य उच्च न्यायालयात गेली होती, तिथे न्यायालयाने तिचा जामीन अर्ज रिजेक्ट केला. त्याच्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की सुप्रीम कोर्टामध्ये पण जाणार आहे, परंतु आम्ही त्याच्याबद्दल एक मी इथं LCBला आल्यानंतर माननीय SP सरांच्या आदेशाने त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक टीम गठीत केली होती आणि तिच्या मागावर आम्ही ठेवली होती. आमच्या टीमने आम्ही एकत्रित वर्कआउट करून तिच्यावरती एकदम नजर ठेवून सापळा लावला होता. तर आज आम्हाला तिची खबर मिळाली की ती तिच्या आईला भेटण्यासाठी बंगाली कॅम्पमध्ये येणार आहे. त्यानुसार आम्ही गोपनीय पाळत ठेवून तिला आम्ही त्या ठिकाणून ताब्यात घेतलेलं आहे. तिला अटक करून न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयाने तिला 3 दिवसाचा PCR दिलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्ही त्याच्याकडे तपास करीत आहोत.